महाराजांच्या पण आज्ञा आहे, जास्त वेळ आता घेता येणार नाही. सगळेजण सकाळपासून या ठिकाणी बसलेलेच आहेत. हां, कारण की सगळ्याच्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. आता बोलण्यासारखे विषय खूप आहेत पण वेळ नाही. फक्त या ठिकाणी एवढं सांगतो, ज्या प्रमाणात स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं शंभर युवा मला द्या मी देश घडवतो, तसंच आजही सांगतो एक एक पुत्र तुम्ही फक्त आपल्या महाराजांच्या सानिध्यात द्या, बघा त्यांचा गुण सुधारतो. पुत्र कसाही द्या, तुमचा पुत्र तुम्ही कसाही द्या, बस त्याला शिकवण्याची जबाबदारी महाराजाची. आणि सोबत सोबत मी पण थोडा हातभार लावतो, कारण आता जास्त बोलणार नाही मी. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की तुम्हाला आपल्याला धर्म, जगात कुठलाही धर्म गेला तर कुणाच्या सोबतीला देव नाही, पण एकमेव आपला लिंगायत धर्म असा आहे की ज्याच्या गळ्यामध्ये स्वतः ईश्वर आपल्या सानिध्यात आपल्या सोबत आहे. प्रत्येकजण दीक्षा घेतो, पण कुणीही दीक्षा घेतलेला व्यक्ती त्याला एक त्याच्या मनात भीती आहे, गळ्यात देव घालावं लागला तर पूजा करावं लागेल, इबीत लावावं लागलं, पट्टी ओढावं लागेल, बाहेर जाता येणार नाही, कुठं खाता येणार नाही. हे सोडून द्या. मी म्हणतो त्यांना एवढी भीती दाखवू नका, त्यांना फक्त एक काम करा, त्यांच्या गळ्यात लिंग द्या आणि त्याला एवढंच म्हणा, फक्त तुम्ही त्यांना एवढंच म्हणा, बाबा तू फक्त तुझ्या गळ्यात राहू दे, त्याची पूजा करायची नको करू, विभूत लावायची नाही नको लावू, काही गरज नाही, फक्त तू जिथं जिथं जाशील तिथं फक्त तो लिंग तुझ्या गळ्यात राहू दे. कारण एक दिवस का होईना जनाची नाही पण मनाची लाज वाटली पाहिजे की आपल्या गळ्यामध्ये इष्टलिंग आहे आणि आपण आपण कुठं जातो. बस एवढे बोलून मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. आणि माझ्याकडून जर काही कोणाला शब्द लागले असतील, अशी गोष्टी नाही, कोणी लागले असतील तर मला माफ करा. जे घ्यायचं असेल ते घ्या आणि जे नसं घ्यायचं ते मला परत करा. यथा इच्छती तथा कुरु.